ही पाच गुन्हे ही जागा प्राधिकरणाकडे गेली आणि प्राधिकरणाकडे जागा गेली असताना थोडी दुसरी जागा ही त्यांची फसवणूक झाली.
बोलो. आज या ठिकाणी आम्ही दादांच्या निदर्शनास आणून दिले उपमुख्यमंत्र्याच्या पाच मतदारसंघातील नावं दुबार चिंचवड मतदारसंघात नोंदली गेली.
ती जागा कोणी घ्यायला नको होती, कारण ती ऑलरेडी प्राधिकरणाला जागा केलेली होती.
चौपन्न हजार सहाशे साठ नावांची डबल नोंद झालेली आहे आणि ती लोक ॲक्च्युली या मतदारसंघात राहत नाही.
तरी पण ही काही माहिती न देता असे काही व्यवहार झालेले आता आमच्या लक्षामध्ये आलेले आहेत.
आम्ही जेव्हा सर्वे केला दुर्बिंबळेमध्ये, हे सर्व करत असताना आमचे माजी नगरसेवक, कार्यक्षम नगरसेवक राजेंद्र जगताप यांच्या या निदर्शनास आलं आणि त्यांनी हे प्रकरण बाहेर काढलं आणि आम्ही सर्व छाननी केली वार्डात जाऊन, तर ते लोक इथं राहायला नाही.
परंतु त्याला तीस वर्ष, चाळीस वर्ष, अशा प्रकारच्या गोष्टी झालेल्या आहेत. आणि आतापर्यंत मी ऐकत होतो वेगवेगळी लोक निवेदन देत असताना अशी या सगळ्या निवेदनांचा निपटारा हा माझ्या
इलेक्शनची दुपारी तीनच्या नंतर इथं येतात आणि मतदान करून जातात. हे सर्व चुकीचं आहे, हे आम्ही निदर्शनास आणून दिलेलं आहे.
किती असे लोकांची नावं डबल डबल इथे आढळली?
ऑफिसकडनं होईल, त्याचा पाठपुरावा पण आम्ही करू. आज ज्यांनी ज्यांनी निवेदनं दिलेली आहेत त्यांची सगळ्यांची नोंद ही आम्ही ऑन त्याच्यामध्ये घेतलेली आहे.
टोटल छप्पन हजार चौपन्न हजार सहाशे साठ एवढी नावं या चिंचवड मतदारसंघात आहे. मग आडसफळ असेल, पर्वती असेल, तिकडच्या मतदारसंघातली शिरूर असेल, खडकवासला असेल, या पाच मतदारसंघातली नावं इथं लावली.
त्याच्यामुळं मी असा दावा करत नाही की सगळीकडे आता शंभर टक्के काम होणार, परंतु याच्यामध्ये जास्तीत जास्त तुम्ही मला स्पष्ट ओळखता, जास्तीत जास्त कामं मार्गी लावण्याचं काम त्या सगळ्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना विश्वासामध्ये घेऊन मी निश्चितपणे करेन.
ते ॲक्च्युली इथं राहायला नाही आहेत. आणि याच्यामध्ये तुम्हाला निदर्शन आणून देतं की त्यांचं नाव इथं बी आहे आणि तिथं बी आहे. ते इथं येऊन मतदान करून जातात, ते राहायला नाही आहे. आम्ही माझं नाव विश्वनाथ शिंदे.
त्याची ग्वाही मी तमाम माझ्या विशेषतः.
नक्कीच बसणार आहे. आता महापालिकेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादीला इतर पक्षांना नक्कीच बसणार आहे. आता जर पाहिलं तर चोपन्न हजार सहाशे साठ मतदान यामध्ये इतरचे पुण्यातले मतदारसंघ आहेत, त्या ते मतदारसंघामधले इथं मतदान दुबार नोंदवलं गेले आणि दुबार मतदान नोंदवल्यामुळं हे मयत मतदान आणि दुबार मतदान हे कट व्हायला पाहिजेत. त्यासाठी आम्ही राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आज जनसंवाद सभेच्या निमित्ताने आम्ही आलो आणि हे सगळ्या याद्या वगैरे पाचही मतदारसंघातल्या याद्या आणलेल्या आहेत आणि याद्यामध्ये आम्ही प-, त्या ठिकाणी पूर्ण माहिती घेतली. प्रत्येक गल्लीमध्ये जाऊन विचारत ही व्यक्ती तिथं राहायला नाहीये. एका एका गल्लीमध्ये हजार हजार वोटिंग आहे, त्या ठिकाणी फक्त पाच ते सहा मतदार यांची सापडतात, नावं सापडतात पण पत्ते नाही, त्या ठिकाणी राहायला पण नाहीयेत. असं असताना सुद्धा हे मतदार एवढं चिंचवड मतदारसंघामध्ये नोंदवलं गेले. तर त्याच्यामुळं महापालिकेमध्ये प्रत्येक जे उभे राहणार आहे इच्छुक उमेदवारांना हा फटका त्याचा बसणार आहे. ज्यांनी जर नोंदवले असेल, याच्यापूर्वी नोंदवलेले आहेत त्या लोकांना माहिती असेल, तेच लोक ते घेऊन येऊन मतदान करून ते विनिंग होतील.
काय अपेक्षा आहे?
काय निवडणूक विभागाने केलं पाहिजे, काय मागणी?
हे मतदार दुबार मतदार म्हणून हे मतदान कट झालं पाहिजे. जसं मयत मतदान कट होतं तसं दुबार मतदार सुद्धा कट व्हायला पाहिजे. कारण आम्ही चेक केलं की हे मतदान दोन्हीकडे पण आहे, ह्याच याद्या आहेत त्या, त्यामुळे ते कट झाले पाहिजे. तेव्हा तरच हे निवडणुकीला रंग येणार आहे की व्यवस्थित निवडणूक होऊ शकते. नाही तर डुप्लिकेटमुळं अनेक ज्यांनी नोंदवले ते निवडून येऊ शकतात.
लोकशाहीला घातक आहे.
लोकशाहीला एक घातक आहे सगळं.
सांगाल तुम्ही या ठिकाणी मतदारांची यादी घेऊन आलेला आहे. नक्की काय घडलेलं आहे प्रकार?
आज आम्ही महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांच्या निदर्शनास आणून दिलेला आहे की पर्वती, खडकवासला, अं, हडपसर, वडगाव शेरी या मतदारसंघातले लोकांची संख्या ही चिंचवड मतदारसंघामध्ये अधिक आहे आणि ती संख्या जवळपास पन्नास हजारच्या पुढची आहे. आणि ह्या विषय हा खूप गंभीर आहे असं आम्ही निदर्शनास आणून दिलेलं आहे. माननीय उपमुख्यमंत्री दादांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना त्या सध्या तशा प्रकारच्या सूचना दिलेल्या आहेत आणि आता पाहू की ह्याच्यामध्ये काय आपल्या सुधारणा होईल आणि काय नाही ते.
नाव सांगा तुमचं.
मी संदीप राठोड, ऑल इंडिया गोर बंजारा शहराध्यक्ष, Pimpri-Chinchwad.